सर्वप्रथम जय शिवराय. मी जे शब्द संत नामदेव शास्त्री यांच्याबद्दल बोलणार आहे, माझ्याकडून काही चुकलं तर मला माफ करा, पण जे नामदेव शास्त्री बोलले आहेत त्यांना जे शब्द बोलले त्यांनी एकतर मागे घ्यावा, समाजाला दुखू नये किंवा समाजाच्या विरोधात बोलू नये. संतोष देशमुख यांना मारलं म्हणून त्यांना राग आला म्हणून त्यांनी त्यांना मारलं, पण त्यांना मारलं म्हणून यांना फासावर द्यावा असं त्यांनी चार शब्द तरी बोलायला पाहिजे होते. हे त्यांनी जे जे बोलले त्यांनी तेवढं ते मागे घ्यावा.
जय जिजाऊ, जय शिवराय. संतोष देशमुख यांची हत्या होऊन कमीत कमी आज बावन्न पंचावन्न दिवस आहे. ते एवढे दिवस जात असताना सुद्धा त्या महंतांना ते आठवलं नाही, ते पाहिलं नाही, त्याचा विचार केला नाही, त्याचा अभ्यास केला नाही. पण ज्या वेळेस धनंजय मुंडे हे त्यांच्याकडे गेले, धनंजय मुंडेंचा हेतूच हा होता का कुठेतरी समाजात भांडणं लावात, नामदेव शास्त्री काहीतरी बोलतील, मग समाज नामदेव शास्त्रींच्या आडून समाज त्यांच्याकडे आकर्षित होईल, यांच्याकडे आकर्षित झाला नाही म्हणून समाजात भांडणं लागले नाही. पण एका संताच्या महंताच्या आडून समाज एक करायचा आणि मराठा आणि वंजारी समाजाचे वाद लावायचे. पण मी आज इथून एक सांगतो का या प्रेस मीडियाच्या माध्यमातून का कमीत कमी पाच सहा खून त्या वंजारी समाजाच्या माणसांचे पण झालेले आहेत. ते अण्णांनी दोन वेळेस क्लिअर बी केलेले, महादेव मुंडे वगैरे, त्यांची ती पत्नी आज आक्रोश करून रडतीये, ते कोणी मारले याचा बी नामदेव शास्त्रींनी उल्लेख करावा, त्याचा पण अभ्यास करावा. या माध्यमातून मी एकच सांगेल का ही महाराष्ट्र भूमी ही संतांची आहे आणि संतांनी जर समजा त्यांना सगळे समाज एकत्र नाही ठेवता आले, धर्माचं कार्य नाही करता आलं, तर त्यांनी ती गादी सोडून सरळ एखाद्या पक्षात म्हणा किंवा आपल्या जातीचं काम करावा. पण जो संत असतो त्या सगळ्या अठरा पगड जातीचा असतो, हे त्यांनी लक्षात ठेवावं. जे बेताल वक्तव्य केलंय, जे ते म्हटले होते का पहिलं त्या आरोपींना मारहाण झाली म्हणून त्यांची मानसिकता खराब झाली म्हणून त्यांनी मारलं, बरं ठीक आहे, एक दोन झापडी मारल्या असत्या संतोष भाऊंनी, संतोष भाऊंनी स्वतःसाठी मारलेलं नव्हतं. जे अशोक सोनवणे जे होते बौद्ध समाजाचे, त्यांना हे मारहाण करत होते, हे मध्यस्थी गेले आणि धक्काबुक्की त्यांचे फक्त वाद झाले. मग त्या वादाचा विचार तुम्ही माणूस जीवच मारणार आहेत का? एक दोन फटके मारले जे सोडलं असतं तर प्रकरण थांबलं असतं. पण एवढी हाल करून म्हणजे त्यांचे एक एक अवयव कापून डोळे भाजून मग त्यांच्यावर मारण्यात आलं. शेवट जीव जात नव्हता तर छातीवर उड्या मारल्या त्यांनी, म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू एफ सारखं खेळले त्यांचं. म्हणजे एवढं क्रूरपणा यांच्यात असताना, पंधरा पंधरा गुन्हे असताना नामदेव शास्त्री त्यांची बाजू घेते. आणि ज्या वेळेस काल माझी बहीण वैभवी संतोष देशमुख यांची मुलगी व त्यांचे चुलते म्हणजे संतोष देशमुखचे भाऊ धनंजय हे तिथे गेल्यानंतर त्यांनी ज्या परिस्थितीत धनंजय मुंडेंचा आदर केला महंतांनी, त्याप्रमाणे त्यांनी वैभवीचा व संतोष देशमुखच्या कुटुंबियांचा तेवढा आदर केला नाही, कारण यांना सोफ्यावर घेऊन बसले धनंजय भाऊंना. त्यांचं ते सगळं विवरण केलं का यांना सलाईन लावलं, यांची मानसिकता खराब झाली पन्नास दिवसात. अरे पण त्या मुलीचा बाप गेलाय, त्या महंताला तेवढं तरी समजायला पाहिजे होतं का ती मुलगी आपल्या दारात आलेली आणि त्या मुलीला तू कसं सांत्वन करायला पाहिजे होतं, किती आधार द्यायला पाहिजे होता. ते सोडून फक्त म्हटलं मी काही बोललोच नाही. मग तू जर बोलला नाही तर समाज तुझ्या विरोधात का गेला, हे त्यांनी अभ्यास करावा. आणि महंतांनी जर समजा त्यांना यापुढेही समाजा समाजात तेढ निर्माण करण्याचे प्रयत्न करीत असले, आरोपीला पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असले, तर त्यांनी पवित्र भगवानगडाची गादी सोडावी आणि मग त्यांनी वक्तव्य करावं. मग त्यांना बी समज समजेल की अठरा पगड जातीचा समाज आपल्यावर कसा चालून येईल. सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा मराठा समाजापुरता विषय नाही, हा गुन्हेगारीचा विषय आहे, हा समाजा समाजाचा विषय नाही. एक गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांनी एका चांगल्या सरपंचाला मारलेला आहे का त्याच्याकडं अनेक त्या सरपंचांनी ग्रामपंचायतीसाठी जे जे निधी आणले, जे जे पुरस्कार घेतले, त्यातून आपल्या सगळ्या बांधवांना कळत असेल का तो माणूस खरोखर चांगला होता, तो माणूस सहकार्य करणारा होता. आणि त्याच्या घरी मुळात ते मुंडे किंवा मुंडे समाजाचे जे लोक आहेत, आपण कायम कायम वंजारी वंजारी म्हटलं ते समाज बरोबर नाही वाटत, पण धनुभाऊ तुमच्या समाजाचे लोक आज त्यांची इथं कामं करतात देशमुखच्या घरी, त्यांना वाटत नसेल का काही? मग ते तो जातीयवाद म्हणा तर ते लोक निघून गेले असते ना आतापर्यंत पन्नास दिवसात, तरी आज त्यांच्या घरी ते ठाम आहेत, त्यांची बाजू घेत आहेत, त्यांच्या बाजूने आज तिथं जो आक्रोश होतोय त्याच्यात त्यांच्या डोळ्याला पाणी येतंय. याचा अर्थ ही समाजाची लढाई नाहीये, ही गुन्हेगार प्रवृत्ती विरुद्ध ही अठरा पगड जातीच्या सगळ्या समाजाची लढाई आहे. आणि ही गुन्हेगारी पूर्ण संपवल्याशिवाय एक बी समाज शांत बसणार नाही, एवढं तुमच्या माध्यमातून सांगतो. आणि यांना अभय कुणी जो पण अभय देईल, संत असो महंत असो कोणता नेता पण असो, त्या नेत्याला हा शेवटचा इशारा आहे का जर तुम्ही त्यांना पाठीशी घालणार असले तर तुमची बी गय होणार नाही, तुमची बी रस्त्यावर ससे हलपट फरफट होणार आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
जय भीम, जय शिवराय. काल परवा जे महंत भगवानगडाचे महंत यांनी जे वक्तव्य केलं त्या गोष्टीचा आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो. जो गुन्हा घडलेला आहे त्या गुन्ह्या गुन्ह्या त्या गुन्ह्यातले जे गुन्हेगार असतील त्यांना कोणची जात नसते, त्यांना धर्म नसतो. गुन्हा करणारे हे गुन्हेगारच असतात. संविधानाच्या राज्यामध्ये आपण जगत असताना असे वक्तव्य साधू संतांनी करू नये. महाराष्ट्र ही साधू संतांची भूमी आहे हे आपण विसरता कामा नये. आम्ही आपल्या माध्यमातून महंतांना एवढं सांगू इच्छितो की आपण आपले शब्द मागे घ्यावे आणि वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. समाज प्रबोधन करण्याचं काम चालू आहे, पण जे काही आर एस एसच्या प्रणित छोट्या छोट्या ज्या संघटना आहेत त्या संघटना यांना खतपाणी घालण्याचं काम करत आहेत की राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात हिंदू मुस्लिम मराठा मराठा बौद्ध आणि आता मराठा वंजारी असा वाद लावण्याचं करून आणि राज्यामध्ये विस्कळीतपणा आणायचा की जेणेकरून त्यांचं सरकारचं साध्य झालं, राजकारण साध्य झालं पाहिजे. पण जनतेने या प्रश्नांवरच भांडलं पाहिजे फक्त, की तुम्ही जाती जातीत भांडत राहा, बाकीचं तुम्ही काही विकासाच्या दृष्टिकोनातून किंवा तुमच्या समस्याबाबत कोणी काही बोलायचं नाही.